तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कराड म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर म्हशीच्या किमती घर बसल्या जर बघायच्या असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस आत्ताच वेलेली आहे. किती वेळाची आहे? पहिला रोय आहे. बघू शकताय मित्रांनो, पहिला रोज म्हैस आहे. चांगली मागणं ऑर्डर क्वालिटी बघू शकता. कितीला झाला व्यवहार इथं? 70,000ला झाला. 70,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. किती लिटर दूध देईल काय?
5 लिटर.
5 लिटर एका टायमाला. एका टायमाला 5 लिटर दूध देईल मालकाचं म्हणणं आहे. बघू शकताय, चांगली म्हैस आहे. नंबर सांगा की आपला.
80 80 32 45 22.
80 80 32 25 22.
80 80 32 45 22.
80 80 32 45 22. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
सांगवी.
सांगू. कुठं दिली म्हैस?
व्यापारी.
व्यापाऱ्याने घेतल्या. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस किती वेताची आहे? दुसऱ्या. दुधावर आहे, गाभण आहे. किती दिवस बाकी आहे? किती दिवस बाकी आहे तिला? 15 दिवस. शकताय, 15 दिवस बाकी आहे अजून या म्हशीला. किती सांगितली ती? 75,000. 75,000 सांगितली. किती आलं तर द्यायचं काय? किती आलं तर द्यायची? कमी जास्त करून द्यायची. बघू शकताय. गाव कुठलं आपलं? कोडोली, सातारा कोडोली. नंबर सांगा की आपला. 90 21 83 86 07. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, म्हशी किती वेळाचे आहे? किती वेळाचे आहे? तिसऱ्या वेताचे आहे. दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला दूध किती दिले? 9-10 लिटर दिले. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकऱ्या बसली म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिला? बरोबर. बघू शकताय मित्रांनो, म्हैस 8 दिवस बाकी आहे. किती सांगितली तिचं मामा? किती सांगितली ती? 1 लाख. 1 लाख सांगितले मित्रांनो म्हशीच्या. बघू शकताय. किती आलं तर द्यायची शेवट काय? 90,000 आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं? कारवे. नंबर सांगा की.
95795.
95795.
59469.
59469. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस. मामा, किती वेळाची आहे? किती वेळाची आहे? किती वेळाची आहे?
दुसऱ्या पहिला वेळ.
पहिला आहे का? दुधावर आता गाभण आहे का? किती सांगितली ती? 90,000. किती आलं तर द्यायचं काय? 80,000 आलं तर द्यायचं. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. बघू शकताय, शेतकऱ्याजवळची म्हैस आहे. गाव कुठलं आपलं? कुठलं? सातारा.
मित्रांनो, ही म्हैस बघू शकताय. किती वेताची आहे?
तिसरे जण.
तिसऱ्याच्या नाही का? दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला किती दिले?
10 लिटर न पिळे.
10 लिटरने पिळ्या दुसऱ्याला. शेतकरी आहे का व्यापारी आपण? शेतकरी. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो.
शेडगेवाडी पटाक चव्हाणवाडी.
शेडगेवाडी फाटा, चव्हाणावाडी. बघू शकता मित्रांनो, चांगली म्हैस आहे. कुठल्या जातीची आहे म्हणा?
दोघांचे आहे.
दुगल.
म्हणजे रिंग दुगल.
हा, रिंग मध्ये दुगल आहे म्हैस, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे हिला? किती दिवस बाकी आहे ती?
एक 10-12 दिवस.
10-12 दिवस बाकी आहे. आपला नंबर सांगा, नंबर.
9527 507248.
9527 507248. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, किती वेळाचे आहे? पहिला रूप म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. शेतकरी आहे का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्या बसली म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती सांगितली तिचे? 62,000. 62,000 सांगितले. किती आलं तर द्याच काय शेवट? 60,000 आलं तर द्यायची. बघू शकताय मित्रांनो, 60,000 आले तरी द्यायचे आहे. पहिला रूम म्हैस आहे.
घेतलं मग नाही म्हण.
गाव कुठलं आपलं? नांदगाव. नांदगावातले शेतकऱ्यात बघू शकताय. नंबर सांगा की आपला. 9850867260. ठीक आहे, ओके. बघू शकताय मित्रांनो या म्हशी. मामा, किती वेळ आहे? किती वेळ आहे? दुसऱ्या येताचे आहे काय? बघू शकताय मित्रांनो, मोठी म्हैस आहे दुसऱ्या वेताची. किती सांगितली तिचे? 2 लाख. 2 लाख सांग. किती आलं तर द्याच काय?
1.60.
1.60 ला द्यायचे आहे मित्रांनो. 1.60 आलं तर द्यायचं आहे. मुर्रामध्ये म्हैस आहे, बघू शकताय चांगली.
15 लिटर दूध.
15 लिटर दूध आहे का हिला?
हो.
हिचं किती सांगताय?
तिचं 1.10.
1,10,000. किती वेळाचे आहे? दुसऱ्यांदाच आहे. किती लिटर दूध आहे काय? 11 लिटर. चोख 11 लिटर दूध आहे. ही पण आपलीच आहे का? हिला 14 लिटर दूध आहे, बघू शकताय. तिसऱ्या वेताची म्हैस आहे, 14 लिटर दूध आहे. हिचं किती सांगितली ती मामा? हिचं किती सांगितली ती? किती सांगितली तिचं?
तिचं 1.75.
हा, 1.75. किती आलं तर द्यायची काय?
तिचं दीड आले.
1.5 लाख आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं? गाव कुठ?
कारवी, कारवी.
कारवे. नंबर सांगा की.
नाही, कारवी. 9359 09 46 52.
9359 09 4652. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकताय म्हैस किती वेताची आहे?
पांढरा बी असू दे कसाला.
दुसऱ्या वेताची.
घेतो.
पहिल्या रोला किती पिळ आहे काय?
दात पडलेला सुद्धा घेतो, डोळे गेलेले सुद्धा घेतो.
9 लिटर. चोख 9 लिटर आहे का?
फक्त धन एवढं चालूची मसलं घे.
मुर्रा क्रॉस आहे. बघू शकताय मित्रांनो म्हशी.
पाय पांढरे डुसकी असू दे, डुसक पांढरे शेपूट बिपूट सगळं घे.
असू द्या.
कासाला पांढरा सुद्धा घे.
किती सांगताय?
हिशोबाने आण. तुला बी दोन तीन हजार व्हावं ते हिशोबाने घे.
1 लाख 10. किती आलं तर देणार काय शेवट? 95. 95 आलं तर द्यायची.
पैसे लावून आणल्यासारखं.
बघू शकताय, 95 आलं तर द्यायची. दाताला काय शिल्लक आहे?
दात पाक पुढे दे त्याचं.
सायदाती म्हैस आहे. चालतंय. आपलं गाव कुठलं?
इस्लामपूर.
इस्लामपूर. नंबर सांगा की आपला.
99221995.
992219, हा.
9596.
9596. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ आहे मग? तिसऱ्या येताची. बघू शकताय, तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. दाताला जुळ्या दाताला. किती लिटर पिळ्यात दुसऱ्याला काय? 10-11 लिटर. बघू शकताय, 10. किती दिवस झाली ती येऊन? तिसरा दिवस आहे आज. खाली काय आहे? रेडी. गाव कुठलं आपलं? गाव कुठलं? रेठरे खुर्द. किती सांगितली ती? 1,10,000. किती आलं तर देणार काय? 90,000 आलं तर द्यायची. बघू शकता मित्रांनो. आपला नंबर सांगा की.
88 0 64 64
88 0 64 64 252. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस किती वेळाची आहे? किती वेळाची आहे? चौथ्या येताची. तिसऱ्याला किती दिले? तिसऱ्याला किती दूध दिले? तिसऱ्याला दूध किती दिले?
14 लिटर.
14 लिटर. किती सांगता येईल?
90,000.
90,000. किती आलं तर देणार काय? किती आलं तर द्यायचे काय शेवट?
85.
80 पातूर द्यायचे. नाव काय आपलं? नाव काय? नाव नाव.
आंधळे.
ठीक आहे. गाव कुठलं आपलं? गाव कुठलं?
आंधळे, पलूस आंधळे.
आंधळी, पलूस आंधळी. नंबर सांगा की. नंबर.
नंबर?
हा.
9766.
9766.
712074.
712074. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच माहिती घर बसल्या पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.